खवा न घालता बघा गाजरच्या हलव्यामध्ये आपल्याला खव्याचं टेक्स्चर दिसत आहे. फक्त 100 ml दूध आणि 2 चमचे तूप वापरून आपण खवा वापरल्यासारखा दाणेदार गाजरचा हलवा बनवला आहे. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब पण करून घ्या. चला, इथे बघा गाजर कसे घ्यायचे, तर गाजरचा कलर आहे हा खूप छान डार्क कलरमध्ये घ्यायचा आहे. जो फेंट कलरचा गाजर आहे तो आपल्याला साईडला काढायचा आहे आणि याची आपण साल काढून घेणार आहोत. बघा साल कशी काळपट दिसत आहे आणि एखाद वेळेस यामध्ये बारीक कण अडकलेले असतात जे धुतल्याने पण निघत नाही आणि मग गाजरचा हलवा खाताना कचकच लागतो. आता इथे मी गाजर किसून घेतलेले आहेत. इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. आता कढई ठेवली गॅसवर. कढईमध्ये आपण सर्व किसलेलं जो गाजर आहे ते घालून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला. बघा आता इथे मी 100 ml इतकं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दूध जास्त पण घालू शकता. बघा आता इतक्या दुधामध्ये सुद्धा आपला हलवा एकदम मस्त होणार आहे. आता आपण याला शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे, जेणेकरून मग गाजराला पण पाणी सुटेल आणि गाजर शिजण्याला मदत होईल. इथं मी आता 4 चमचे इतकं दुधावरची साय घालून घेतलेली आहे. साय घेताना साय फार जुनी नसावी. ही आदल्या दिवसाची आणि आजची साय अशी 2 दिवसाची माझी साय जमा झालेली आहे, ती मी यामध्ये घालून घेतलेली आहे. सायमुळे आपल्या जे हलव्याला टेक्स्चर येतं ते एकदम खव्यासारखं येतं. आता गाजराला पण पाणी सुटलेलं आहे. आपण मंद आचेवरच यावर झाकण ठेवून घेणार आहोत. बघा आता किती असं छान पाणी सुटलेलं आहे. बघा 100 ml दूध टाकलं होतं फक्त आपण आणि किती त्याला आता पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला लो टू मीडियमच्यामध्ये गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. परत आपल्याला एक 2 ते 3 मिनिटानंतर चेक करत राहायचं आहे. नंतर बघा गाजरमधलं जे पाणी आहे ते भरपूर कमी झालेलं तुम्हाला दिसेल. त्यामध्ये आता 1 चमचा मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. साजूक तुपामुळे टेक्स्चर तर छान येईलच, पण जो आपला हलवा आहे तो खाली चिकटणार पण नाही. 2 ते 3 मिनिटापर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घ्यायची आहे आणि एक 2 मिनिटापर्यंत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान वाफवला जातो. बघा आता परत त्याला पाणी सुटलेलं आहे. आपल्याला जर दाणेदार आणि खव्याची टेस्ट पण लागेल आपल्याला, तर आपल्याला सतत त्याला आता चमच्याने हलवत राहायचं आहे.
आता आपण यामध्ये साखर घालून घेऊ. 1 किलोला मी अर्धा कप इतकी साखर घालून घेतलेली आहे. साखर मिक्स करून घ्यायची आणि परत त्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. 2-2 3-3 मिनटामध्ये आपल्याला परतत राहायचं आहे. बघा, आता मी झाकण ठेवून घेत आहे आणि परत असं 2 ते 3 मिनटामध्ये परत परत असं चेक करत राहणार आहे. बघा, आता परत साखरेला पाणी सुटलं. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला परत गाजर जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. साईडला मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि ते ड्रायफ्रूट पण मी ते तुपामध्ये भाजून घेणार आहे. तुम्हाला जे हवे असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. बघा, आता गाजराचा कलर किती सुंदर आलेला आहे. बघूनच आपल्याला खावासा वाटतोय आणि त्यातलं पाणी पण पूर्णपणे सुकलेलं आहे. या स्टेजपर्यंत आल्यावरती परत आपल्याला 1 चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे. आता जे तूप आपण घालणार आहोत त्यामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला एकदम चमक येणार आहे, म्हणून आपल्याला 1 चमचा तूप घालणं गरजेचं आहे चमक येण्यासाठी. हलवा करताना पेशन्स ठेवणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी वेळ देणं पण महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण ठेवून दिला आणि ते पाणी आटेपर्यंत बघणारच नाही, तर आपलं जे टेक्स्चर आहे ते येणार नाही आणि त्याला खव्यासारखी चव पण येणार नाही. आता जे ड्रायफ्रूट मी तळून घेतलेले आहेत ते ड्रायफ्रूट पण घालून घेणार आहे. मी इथे बदाम आणि काजू घेतलेले आहेत, थोडे थोडे टाकून घेणार आहे आणि थोडे जे आहे ते साईडला ठेवलेले आहे ते आपण हलव्यावर वरून डेकोरेट करायला ठेवलेत. आणि अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर घालून घेतलेली आहे. मस्तपैकी मिक्स करून घेऊ. बघा काय सुंदर असा त्याचा सुगंध दरवळलेला आहे घरामध्ये. बघा मस्त. याआधी मी गाजर न किसता कुकरमध्ये कसा हलवा बनवायचा तो पण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक पण मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. आणि परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.